मित्रांनो, घरामध्ये भाऊच्या धक्क्यावर संग्राम दादाची घेतलेली आहे जोरदार क्लास. रितेश दादानं आजच्या एपिसोडमध्ये संग्रामची लावली आहे बँड. आणि मित्रांनो, संग्रामचे जे वाईल्ड कार्ड एंट्री होती ना, ते फ्लॉप एंट्री इथं म्हणलेले आहेत रितेश दादा. काय संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. एक विनंती, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा.
मित्रांनो, रितेश
दादानं संग्राम दादाला ये म्हणले की संग्राम, तुम्ही नाही काय मिस्टर युनिवर्स हा आणि या घरामध्ये तुम्ही मिस्टर इंडिया बनलेला, तुम्ही नाही का या घरात दिसतच नाही. हा मित्रांनो, लई मोठी गोष्ट म्हणली. आणि हे पण म्हणले रितेश दादानं संग्राम दादाला, संग्रामला हे म्हणले की घरात नाही काय महाराष्ट्राला एक अशी अपेक्षा होती की घरामध्ये एक वाईल्ड कार्ड जाऊन पूर्ण अख्खा गेम पलटून टाकावं, मात्र तुम्ही असं काही केल्या नाही. घरामध्ये नाही काय तुम्ही वाईल्ड कार्ड तर गेल्या, मात्र तुमची एंट्री नाही काय फ्लॉप झाली, तुम्ही या घरामध्ये बिलकुल दिसत नाही. आणि मित्रांनो, रितेश दादांना संग्रामला हे सुद्धा म्हणले की घरामध्ये तुम्ही वाईल्ड कार्ड गेल्या, मात्र वाईल्ड कार्ड तुम्ही दिसतच नाही, बलकी तुम्ही एक माइल्ड कार्ड दिसत आहात. हा मित्रांनो, घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये नाही काय संग्राम दादाची जोरदार इथं बँड वाजवणार आहेत. कुठे ना कुठे संग्राम दादाजी या वीकमध्ये इथं शांत होते ना, त्यांचा गेम काय दिसला नाही, त्यासाठी आजच्या एपिसोडमध्ये त्यांची बँड वाजवणार आहे. कारण की तुम्हाला माहीत होतं, सगळ्यांची प्रेक्षकांची लई डिमांड होती की वो संग्राम दादा घरामध्ये जाऊन असं करल तसं करल. तर मित्रांनो, हे जे शिक्षा त्यांना भेटली आहे ना, ते खरी भेटली आहे. आता आम्हाला नेक्स्ट वीकमध्ये संग्राम दादाचा एक तगडा गेम आम्हाला बघायला मिळणार आहे. यासाठी तुमच्या विचार काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. एक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.